नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवते सकाळी सकाळी मस्त नाश्त्यासाठी आज आपण इथं कचोरी बनवणार आहे. तर आपण कांद्या आणि बटाट्याची प्याज कचोरी बनवणार आहे. तर इथं मी 2 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, एकदम बारीक कांदा चिरलेला आहे बघा. इथं 2 बटाटे आपण इथं उकडून सोलून छान घेतलेले आहेत. आपल्याला लागणार इथं एक मिरची तिखट आहे, ती मी बारीक चिरून घेतली, थोडं आलं बारीक कट करून घेतले. आपल्याला कोथिंबीर लागणार आहे खूप अशी. इथं मैदा घेतलाय मी 1.5 वाटी, एक छोटी वाटी भरून घेतली, एक मोठी, म्हणजे हा 1.5 वाटी मैदा आपण इथे घेतलेला आहे. आपल्याला लागणार आहे बडीशेप अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, इथं मी पाव चमचा मेथ्या घेतल्यात, 1 चमचा धने घेतलेले आहेत आपण, अर्धा चमचा इथं जिरं घेतलेलं आहे आपण, हळद घेतली पाव चमचा, गरम मसाला घेतलाय पाव चमचा, 1 चमचा लाल मिरची पावडर घेतली, पाव चमचा इथं आपण हिंग घेतलेला आहे, 1 चमचा आपण इथं साखर घेतली. आपल्याला इथं लिंबू लागणार आहे, चवीनुसार मीठ, तळण्यासाठी तेल आणि पाणी, आणि थोडं आपल्याला इथं 1-1.5 चमचा साजूक तूप लागणार आहे, ते आपण इथं घेतले. तर सगळ्यात आधी आपण इथं परात घेतली. पहिल्यांदा आपण कचोरीचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी, असं 1.5 वाटी आपण इथं पीठ घेतलेलं आहे, मैदा घेतलेला आहे. गॅस चालू केलाय आपण इथं. आपण थोडं साजूक तूप टाकणार आहे, म्हणजे तुपामुळे आपल्या कचोऱ्या आहेत त्या छान होतील, एकदम अशा खस्ता आणि टेस्टी पण होतील. त्यासाठी इथं आपण थोडं तूप वापरणार आहे. आता तूप आपलं चांगलं उकळलेलं आहे, गॅस बंद करून टाकूया आपण. आणि इथं मोहन ओतून आपण हे हळूहळू एका झाऱ्याने किंवा चमच्याने हे मिक्स करू, कारण जर हात घातला तर आपला हात पटकन भाजेल, त्यामुळे पहिलं आपण एका चमच्याने वगैरे असं मिक्स करून घ्यायचं. इथं पूर्ण आपण या मैद्याला हे तूप आहे ते लावून घेऊया छान असं, हलक्या हाताने असं चोळून घ्यायचं व्यवस्थित. इथं आपण हलक्या हाताने छान इथं आपण मैद्याला हे तूप चोळून घेतलेलं आहे. ह्यात टाकूया आपण मीठ थोडंसं आणि ओवा, सगळं मिक्स करून घेऊया. इथं बघू शकता तुम्ही तूप आपलं छान मिक्स झालंय, मस्त पिठाचा आपला मैद्याचा लाडू तयार होतोय. ओवा ह्याच्यासाठी टाकला की जे आपलं वरचं आवरण आहे ते चवीला छान लागतं, त्यासाठी आपण इथं ओवा टाकून घेतलेला आहे. आता इथं मी पाणी घेतले, पाणी थोडं थोडं टाकून आपण हा मैदा इथं मळून घेऊया.
इथं आपलं कचोरीचं पीठ छान मळून झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण हे मैद्याचं पीठ तयार केलेलं आहे. आता इथे आपण याला व्यवस्थित झाकून आपलं जोपर्यंत कचोरीचं सारण तयार होईपर्यंत ह्याला छान असं तूप लावून मस्त असं भिजवून ठेवूया. पॅन ठेवलाय. आता इथं आपण सारण करायला घेतोय. आता सगळ्यात आधी आपण इथं कचोरीचा मसाला तयार करून घेऊया. कढई ठेवली आपण तापायला. कढईमध्ये टाकते मी इथं एक चमचा आपण धने घेतलेत, अगदी थोडेसे आपण इथं मेथ्या घेतल्यात, अर्धा चमचा इथं जिरं बडीशेप घेतली आणि पाव चमचा इथं आपण जिरं घेतले. सगळा मसाला इथं आपण छान असा भाजून घेऊया. आता 2 ते 3 मिनिटं इथं मस्त तापलेल्या कढईमध्ये आपण हा मसाला भाजून घेतोय. थोडा वास आला छान आपल्याला की आपण गॅस बंद करूया. तडतड उडायला लागला की समजायचं आपले धने जिरे पूर्ण सगळा मसाला आपला भाजलेला इथं. तर इथं आपला कचोरीचा मसाला छान असा तयार झालेला आहे. छान असा सुगंध सुटलाय धने जिरे बडीशेपचा. एक पळी आपण इथं तेल टाकले. सगळ्यात आधी मी इथं तेलामध्ये आलं टाकून घेते, म्हणजे ते आलं ते आपलं छान तळून निघेल. नंतर टाकते मी इथं हिरवी मिरची, हिंग पावडर, आलं चांगलं आपण तेलावर तळून घेऊया, म्हणजे जेव्हा दाताखाली येईल तेव्हा छान लागेल. आणि आपला हा मसाला आपला आता छान तळून निघालाय. त्यात टाकूया आपण हा कांदा. कांदा आपला छान परतलेला आहे, आता बघू शकताय तुम्ही, मस्त मसाल्यामध्ये मिक्स झालाय कांदा. आता टाकूया बाकीचे मसाले. हळद टाकली आपण इथं, गरम मसाला, लाल मिरची पावडर, तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करू शकता. 2 बटाटे घेतलेले आहेत आपण. गॅस पूर्ण आपण इथं बारीक करून घेतलाय.
साखर टाकली आपण थोडीशी, म्हणजे आपल्या कचोऱ्या आहेत त्या चवीला खूप छान लागतील. लिंबाचा रस टाकून घेतलाय आपण इथं. चवीनुसार मीठ आणि छान अशी कोथिंबीर. आणि आपलं कचोरीचं स्टफिंग छान असं तयार झालेलं आहे, मस्त कलर आलाय. तर इथं आपलं मस्त छान असं कचोरीचं स्टफिंग आपलं तयार झालं. याला जरा थंड व्हायला ठेवूया थोडंसं असं करून. तर इथं आपण थोडं तूप घेतलंय, तुपामध्ये टाकूया. 1-2 चमचे आपण इथं मैदा टाकलेला आहे. व्यवस्थित इथं मिक्स करून याचा आपण साठा तयार करून घेऊया थोडासा. पद्धतीने आपण हा साठा तयार करून घेतलेला आहे. पीठ पण आपलं छान तयार झालेलं आहे आता. अशा पद्धतीने इथं आपण हा रोल बनवून घेतला इथं. असे आपण इथं उंडे करून घेतलेले आहेत.
मम्मी माझ्या बहिणीच्या मुलीला हा चॅनल ट्रान्सपोर्ट करते, ती पण वेगवेगळ्या प्रकारचं.
अशा पद्धतीने आपण छान अशा ह्या पोळ्या लाटून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण इथं पोळ्या लाटून घेऊया. पद्धतीने आपण ह्या छान अशा पोळ्या लाटून घेतलेल्या आहेत. इथं आपला साठा तयार आहे. आपण हा छान असा साठा लावून घेऊया. दुसरी पोळी आपण ह्याच्यावर टाकून घेतली.
इथं आपण 4 पोळ्या आहेत अशा लावून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे याचा असा रोल बनवून घेऊया. तिने आपण हा मस्त रोल बनवून घेतलेला आहे. अशा पद्धतीने आपण हे लाट्या काढून घेऊया इथं. पद्धतीने आपण लाट्या बनवून घेतल्या. हे बघा, मस्त आपले लेअर आत्ताच इथं दिसत आहेत. इथं आपण यांना अशा पद्धतीने लाटणार आहे, म्हणजे जे आपले लेअर आहेत ते बाहेरनं व्यवस्थित असे दिसले जातील. अशा पद्धतीने आपण ही पोळी लाटून घेतली. अशा पद्धतीने यांना आपण इथं हलक्या हाताने असं दाबून घेऊया. कितीतरी ते टाकतात. तर अशा पद्धतीने आपण ह्या कचोऱ्या करून घेतलेल्या आहेत. तेल आपलं इकडे तापलेले आहे. आता तेलामध्ये आपण सोडून देऊया. दोन तर इथं आपण बारीक गॅसवर छान आपण या कचोऱ्या टाकलेल्या आहेत. त्यांना थोड्या हळूहळू इथं पलटी करूया. हळूहळू पलटी करायचं, कारण तेल आपलं जरा जास्त असल्यामुळं थोडी जरा अंगावर उडण्याची भीती वाटते. तर बघू शकता आपण मस्त आपल्या कचोऱ्यांना छान असा कलर आलेला आहे आता. अशा पद्धतीने आपल्या छान अशा कचोऱ्या तयार झालेल्या आहेत, खूप छान.
तर इथं बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्या कचोऱ्या छान टम्म अशा फुगलेल्या आहेत छान. अगदी बारीक गॅसवर मी ह्यांना असं तळून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता आपण इथं सगळ्या तळून घेऊया. मस्त आपली कांदा बटाट्यापासून आज आपण ही कचोरी तयार केलेली छान अशी. मस्त आपली खस्ता कचोरी इथं तयार झालेली आहे छान अशी. दिसायला पण सुंदर दिसते एकदम अशी. आपण एक फोडून बघूया. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान आपल्या कचोऱ्या तयार झालेल्या आहेत. सकाळच्या पारी मस्त नाश्त्यासाठी मी आज ही रेसिपी बनवली. एकदम खुसखुशीत आपली कचोरी तयार झालेली आहे. इथं बघू शकता तुम्ही आपल्या मस्त प्याज कचोरी तयार झालेली, खूप मस्त झाली. मला तर माझी रेसिपी खूप आवडलेली आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला नवीन असतात तर सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.